सर्वांना नमस्कार. इश्कवाला लव या लव्ह स्टोरीचे बारा एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आर्यनने बाईक रेस जिंकली होती आणि तो आणि स्वीटी मिळून ट्रॉफी घेत होते. आर्यनने तिच्या डोळ्यात पाहिलं आणि स्वीटी लाजून तिथून निघाली. तसं आर्यनने तिचा हात घट्ट पकडला आणि तिला त्याच्या शेजारी जबरदस्ती उभा केली आणि नाईलाजाने स्वीटीला तिथे थांबावं लागलं. आणि आर्यन तिला हळूच म्हणाला, ए तुझं काय चाललं होतं गं मघाशी बाईकवर? तशी स्वीटी आता घाबरली. तिला वाटलं तिने आर्यनला मारलेली मिठी त्याला आवडली नाही. आणि का आवडेल म्हणा, त्याला कोणतीही मुलगी जवळ आलेली चालत नाही, फक्त आर्या सोडून. आता स्वीटी गप्प बसली आणि आर्यन म्हणाला, मी तुला काहीतरी विचारतोय. तुझं मगाशी बाईकवर काय चाललं होतं? आणि स्वीटी थोडीशी घाबरून म्हणाली, आर्यन ते मी तुला चिअरअप करण्यासाठी तसं केलं. आणि आर्यन थोडा उपरोधिकपणे हसत म्हणाला, ओ या, तू मला मूर्ख समजतेस का गं? एखाद्याला इतकं इरिटेट करून मी तुला चिअरअप करत होते असं म्हणण्याची ही कोणती स्टाईल आहे म्हणायचं? You are so much irritated. आणि स्वीटीला आता कळतच नव्हतं की तिच्या मिठीनं आर्यनला इरिटेट झालं होतं की काय. आणि ती नाराज होऊन गप्प बसली आणि मनात म्हणाली,
स्वीटी तू खूप मूर्ख आहेस. तुला काय गरज होती का त्याला मिठी मारायची? आणि तीच पुन्हा गाल फुगवून म्हणाली, पण त्याने तरी मला बाईकवर बसवायची काय गरज होती का? प्रत्येक गोष्टीत जबरदस्ती करत असतो माझ्यासोबत. मग मी तर फक्त टीनाला जळवण्यासाठी तसं केलं, तर त्यात माझं काय चुकलं? असं म्हणून ती आर्यनच्या हातातून हात सोडवण्याचा प्रयत्न करत होती. आता ट्रॉफी घेतली, फोटोही काढून झाले. मग आर्यननं तिचा हात सोडला आणि ती निघून तिथेच खाली जाऊन उभा राहिली. आता सगळे प्रोफेसर आणि प्रिन्सिपलसुद्धा निघून गेले. आर्यन ट्रॉफी घेताना खूप खुश होता आणि सनी त्याच्याकडे खूप चिडून बघत होता. प्रत्येक वेळी नशीब आर्यनच्या बाजूने कसं असतं हे त्याला कळत नव्हतं. मी त्याला इतका प्रयत्न केला हरवण्याचा, पण शेवटी तोच जिंकला, ते सुद्धा लास्ट मोमेंटला. ती ट्रॉफी खरं तर आज माझ्या हातात हवी होती, पण ती आहे आर्यन देसाईच्या हातात. हे पाहून सनीचा खूप जळफळाट होत होता. आणि आता सनी देखत आर्यनच्या मित्रांनी पुन्हा त्याला ट्रॉफीसह उचलून घेतला आणि हिप हिप हुर्रे म्हणून नाचायला लागले. शिट्ट्या टाळ्या यांनी मैदान नुसतं दणाणून गेलं होतं. आणि आज काय सगळा जल्लोषच जल्लोष होता.
कारण कॉलेजमध्ये फक्त आर्यनचे क्लासमेट नाही तर तिन्ही वर्षाचे स्टुडंट त्याचे फॅन होते. आणि नाचत असताना सनीला एका आर्यनच्या मित्राचा धक्का लागला. सनीने चिडून त्याच्या कानाखाली मारली. तसे सगळे जाग्यावरच थांबले आणि नाचायचे बंद झाले. आर्यनसुद्धा मित्रांच्या खांद्यावरून खाली उतरला. तशी आता टीना, स्वीटी आणि इतर मुलेसुद्धा घाबरली. कारण आता इथे खूप मोठा राडा होणार होता आर्यन आणि सनीच्या मध्ये असं सगळ्यांना वाटलं. इतक्यात सनीने आर्यनच्या मित्राची कॉलर पकडली आणि म्हणाला, how dare you, तुझी हिंमत कशी झाली मला धक्का देण्याची? आणि इतक्यात आर्यननं सनीचा हात पकडला आणि त्याच्या मित्राची कॉलर सोडवून घेत फेस टू फेस एक डॅशिंग लुक देऊन सनीला म्हणाला, and how dare you touch my friend, तुझी हिंमत कशी झाली माझ्या मित्राला हात लावायची? सनी म्हणाला, तू माझा हात सोड, त्याने मला धक्का दिला आहे आणि हा मॅटर त्याच्या आणि माझ्यामधला आहे. आर्यन म्हणाला, नो, त्यानं तुला धक्का दिला नाही, तू मध्ये उभा होतास, इथे माझ्या विजयाचा जल्लोष चालला आहे, मग तुला कळायला हवं की इतक्या क्राऊडमध्ये उभा राहायचं नाही. आणि मला माहीत आहे ना तुला जास्त त्रास का होतोय, त्यानं तुला धक्का दिला म्हणून नाही तर मी जिंकलो आहे आणि तू हरला आहेस म्हणून तुला खूप त्रास होतोय, बरोबर ना? आणि आर्यननं आता त्याला उलटा अंगठा करून ठेंगा दाखवला आणि म्हणाला, असंच केलं होतंस ना तू मला रेस सुरू झाली तेव्हा? मग आर्यननं स्वतःच स्वतःचा अंगठा पकडून सरळ केला आणि म्हणाला, आर्यन अर्जुन देसाई कधीच हरत नाही, तो कधीच कोणासमोर गुडघे टेकत नाही, कारण माझी कॉम्पिटिशन इतरांबरोबर नसते तर माझी कॉम्पिटिशन फक्त माझ्यासोबत असते आणि म्हणून मी जिंकत असतो. Got it? आणि पुन्हा माझ्या मित्राच्या अंगाला हात लावायचा नाही, नाहीतर हात जाग्यावर राहणार नाही. आणि सनी म्हणाला, ओ that's great, म्हणजे आता तू मला धमकी देणार? मला एस एम खन्नाला तू धमकी देणार आणि माझ्याशी पंगा घेणार? आर्यन थोडा हसला आणि म्हणाला, अजिबात नाही, मी फक्त जे माझ्या बरोबरीचे आहेत त्यांच्याशी पंगा घेतो आणि मी तुला माझ्या बरोबरीचा समजत नाही, कारण तू लूझर आहेस. तू कॉम्पिटिशन जिंकण्यासाठी कोणत्याही थराला जाऊ शकतोस, तू कधीही फेअर गेम खेळत नाहीस आणि तुला तर तुझ्या बापाचं पूर्ण नाव घेण्याची सुद्धा लाज वाटते म्हणे एस एम खन्ना. हा, गुड, व्हेरी गुड असं म्हणून आर्यननं त्याच्याकडे तुच्छतेने बघून गालात उपरोधिकपणे हसला. आणि सनी खूप रागात म्हणाला, shut up, just shut up, असंच नाव लावण्याची ही आमची खानदानी पद्धत आहे.
आणि तू रे, तू तुझ्या बापाचं नाव दरवेळी घेऊन रुबाब करतोस ना? तुझं असं काय अस्तित्व आहे? आणि तुझी तरी स्वतःची अशी काय ओळख आहे? आणि म्हणूनच तू तुझ्या डॅडचं सतत नाव घेऊन कॉम्पिटिशन जिंकत असतोस ना? आर्यन हसून म्हणाला, मी माझ्या डॅडचं नाव सतत घेतो आणि मी माझी ओळख आर्यन अर्जुन देसाई अशी नेहमी करून देतो, कारण मला माझ्या डॅडचा अभिमान आहे. I am proud of my dad and my dad is my hero and I love him. आणि आज मी जो कोणी आहे तो फक्त आणि फक्त माझ्या डॅडमुळे आहे, म्हणून मला सतत त्यांचं नाव घ्यावंसं वाटतं. आणि माझे डॅड कधीच मला लूझर गेम खेळायला शिकवत नाहीत. ते मला कायम निडर होऊन वाघासारखी छाती पुढं करून लढायला शिकवतात. आणि आज तू जे काही केलं आहेस यावरून तर मला असंच दिसतंय की तुझे डॅडसुद्धा तुझ्याच टाईपचे असतील,
एकदम लूजर. आणि हे ऐकून सनीला खूप राग आला आणि त्यानं आर्यनवर you rascal असं म्हणून हात उगारला आणि आर्यनने त्याचा हात वरचेवर पकडला आणि म्हणाला, हात मलाही उगारता येतो. राग तर मला तुझ्यापेक्षा जास्त आला आहे तुझा, कारण आज तू खूप डर्टी गेम खेळला आहेस. तू मी या गेममध्ये पार्टिसिपेट होऊ नये म्हणून रूल चेंज केलेस आणि आज आर्याला वॉशरूममध्ये बंद केली. इतका नीच वागलास तू. आणि तुझ्या या गुन्ह्याबद्दल मला तुझं थोबाड फोडावं असं वाटतंय, पण मी इथं असं केलं तर माझ्या डॅडच्या नावाला कलंक लागेल आणि मला ते आवडणार नाही. म्हणून तुझी ही गुरमी आणि तुझ्यातली गरमी जर मला दाखवायची असेल तर माझ्यासोबत कॉम्पिटिशन जिंकून दाखव, नाहीतर कॉलेजच्या बाहेर भेट, मग बघतो तुला. असं म्हणून आर्यननं त्याचा हात मागे ढकलून दिला आणि सनी चिडून म्हणाला, दाखवेन मी तुला कधीतरी एखाद्या तरी कॉम्पिटिशनमध्ये हरवून दाखवेनच. आर्यन म्हणाला, कर प्रयत्न, मागचे अडीच वर्ष झालं तर तू तोच प्रयत्न करत आहेस. आता फक्त आपल्या कॉलेजचे काहीच महिने शिल्लक राहिले आहेत. बघ तुला जमतं का माझ्यासोबत एखाद्या तरी कॉम्पिटिशनमध्ये जिंकायला. आणि सँडी म्हणाला, ए आर्यन, असं का बोलतो रे? अरे त्याला नक्की जमणार, तुझ्या विरोधात एक तरी कॉम्पिटिशन तर नक्की जिंकणार, पण कधी? पुढच्या जन्मात. आणि मग आपण असं करूया, गोलगप्पे खाण्याची कॉम्पिटिशन लावूया का तुझ्यामध्ये आणि सनीमध्ये? मग त्यामध्ये सनी नक्की जिंकणार, कारण त्याला सतत हार मानून माती खाण्याची सवय आहे ना, मग गोलगप्पे तर तो सहज खाऊ शकतो. असं म्हणून आर्यनसह सगळे सनीवर हसायला लागले आणि तो चिडून तिथेच पुन्हा एकदा आर्यनला अतिउत्साहात चॅलेंज देऊन म्हणाला, यावर्षी कॉलेजच्या ॲन्युअल फंक्शनमध्ये डान्स कॉम्पिटिशनमध्ये मी तुला नक्की हरवणार, and it's my damn promise Aryan Desai. आणि मॅक त्याला गोंजारत म्हणाला, जा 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 बेटा, तू तुझे प्रयत्न कर आणि आत्तापासूनच प्रॅक्टिस सुरू कर भांगडा करायची का कथ्थक करशील? नाही नको, तू ना मस्तपैकी लावणी कर. असं म्हणत सगळे हसले.
आणि झालं. आता बावळट सनी पुन्हा आर्यनला सगळ्यांच्या नजरेत उतरवण्यासाठी मोठ्यानं भीष्म प्रतिज्ञा घेत म्हणाला, ऐक आर्यन देसाई आणि तुम्ही सगळेच ऐका, जो या डान्स कॉम्पिटिशनमध्ये हरेल तो अख्ख्या कॉलेजसमोर लावणी करेल, तेही साडी घालून. ही कंडिशन आहे माझी, बोल आहे का तुला कबूल? तसे सगळे शॉक होऊन गेले आणि आर्यन हसून म्हणाला, सनी तुला खरंच आरामाची गरज आहे, आता तू काहीही बडबडत आहेस, तू आता घरी जा आणि फ्रेश होऊन झोप. तसा सनी हट्टाने म्हणाला, no, I am serious, I am not joking, तू बोल तुला ही कंडिशन ॲक्सेप्ट आहे की नाही? आणि आता आर्यननं सनीच्या चेहऱ्याकडे बघितलं तर तो खूप सिरियस वाटत होता. आणि मॅक म्हणाला, ओके we R accepted, आम्हाला तुझी कंडिशन ॲक्सेप्ट आहे आणि आता तू डायरेक्ट लावणीचीच तयारी कर, ते सुद्धा साडी घालून, कारण तू तिथंही हरणार आहेस. असं म्हणून पुन्हा सनीवर सगळे हसायला लागले आणि त्यातच आर्या आणि स्वीटीसुद्धा हसत होत्या आणि त्या दोघींकडे सनीनं रागात बघितलं. आणि आर्यन टीनाकडे बघून म्हणाला, टीना आता तू तुझ्या बॉयफ्रेंडला इथून घेऊन जा. मॅक तोंड वाकडं करत म्हणाला, नाहीतर काय, पण आता आम्हाला आर्यन जिंकला आहे त्याचं सेलिब्रेशन एन्जॉय करू दे, उगीचच आमचा मूड खराब करू नकोस, चल हो बाजूला. असं म्हणून सनीला बाजूला सारून सगळे पुन्हा जल्लोष करू लागले. सनी आणि टीना तिथून रागातच निघून गेले आणि त्यांचा खूप अपमान झाला होता. मग स्वीटीसुद्धा आर्याला घेऊन बाजूला आली. आता स्वीटी थोडी नाराज होती. आर्या म्हणाली, स्वीटी दी अगं तू का नाराज आहेस, तुम्ही दोघे तर जिंकला आहात ना? स्वीटी तशीच तोंड पाडून म्हणाली, काय उपयोग जिंकून, तुझ्या दादाला तर मी इरिटेट वाटले. आर्या म्हणाली, सोड ना ते, त्याचा स्वभावच आहे तसा, त्यात काय करायचं आपण, पण तू मात्र दादासाठी लकी गर्ल ठरली आहेस. स्वीटी म्हणाली, गप्प बस गं आर्या, असं काही नाही, त्यानं तू नाही आलीस म्हणून मला घेतलं, पण मला अजिबात इच्छा नव्हती त्याच्यासोबत जायची आणि मी उगीच ते केलं म्हणून आर्यन मला तसं म्हणाला. आर्या म्हणाली, म्हणजे काय केलं नक्की तू? आणि स्वीटी आता गप्प झाली आणि म्हणाली, पण आर्या मला एक सांग, तू का आली नाहीस गं? आम्ही किती वाट पाहत होतो तुझी. तुला माहीत आहे का, रेस सुरू झाल्यावर खूप उशिरा आर्यन मला घेऊन गेला आणि मी नसते तर त्यानं दुसऱ्या कोणाला तरी नक्कीच घेतलं असतं, त्यात काय इतकं, पण तोच जिंकला असता. आणि आर्यानं तिला सगळं सांगितलं की तिला कोणीतरी वॉशरूममध्ये बंद केलं होतं, पण कोणी केलं होतं हे अजून दोघींनाही माहीत नव्हतं आणि त्या दोघींना यातलं काहीच सांगायचं नाही असं आर्यननं ठरवलं. आणि आता इकडे एम डी खन्ना सनीनं रेस जिंकली असेल म्हणून सेलिब्रेशन करण्याच्या तयारीत होता. त्याला सनीवर विश्वास होता की नक्कीच तो यावेळी आर्यन देसाईला हरवणार.
आणि जे मला जमलं नाही ते माझा मुलगा करून दाखवणार. आणि सनी इकडे कॅन्टीनमध्ये जाऊन खूप वैतागून बसला होता. टीना त्याची समजूत घालून त्याला प्रोत्साहन देत होती आणि पुढच्या कॉम्पिटिशनची तयारी करूया असं म्हणत होती. आणि इतक्यात सनीला त्याच्या डॅडचा फोन आला. त्याला तर फार खात्री होती की सनी जिंकला असणार, पण सनीने वैतागून सांगितलं की आर्यन देसाई जिंकला. आणि एम डी खन्नानं त्याचा मोबाईल फेकून दिला आणि म्हणाला, हे असं सतत कसं होऊ शकतं? सतत अर्जुन देसाई आणि त्याचा मुलगा कसे जिंकू शकतात? असं म्हणून तो चिडून घरातून बाहेर निघाला आणि ऑफिसला जाण्यासाठी गाडीत बसला. आणि आता सिग्नल लागल्यामुळे त्याची गाडी थांबली आणि त्यानं थोडं इकडे तिकडे गाडीतून आजूबाजूला पाहिलं आणि अचानक त्याला त्याच्याच शेजारी स्कूटीवर असलेली सपना दिसली आणि इतक्या वर्षानंतरही त्यानं तिला लगेच ओळखली. हिच्याचमुळे, हिनं माझ्यावर केलेल्या हनी ट्रॅपमुळे मी सापडलो हे त्याला माहीत होतं आणि तो तिच्याकडे खूप रागानं बघत होता. सपनानं सुद्धा सहज इकडे तिकडे पाहत गाडीत बसलेल्या एम डी खन्नाला पाहिलं आणि ती घाबरून निघून गेली. दोघांची नजरानजर झाली आणि सपनानं तिची नजर वळवली. आणि तिच्या एकंदरीत बॉडी लँग्वेजवरून ही नक्की तीच आहे हे एम डी खन्नानं ओळखलं. आणि इतक्यात सिग्नल संपला आणि सपनानं खूप गडबडीत गाडी सुरू केली आणि ती ऑफिसला गेली. आता आल्या आल्या ही गोष्ट ऑफिसमध्ये तन्वीला सांगायची असं तिनं ठरवलं. आता इकडे स्वीटी अजूनही नाराजच होती, आर्यन तिला इरिटेटेड म्हणाला म्हणून. आता इतर वेळी तर तो किती बोलतो तिला, पण तेव्हा तर तिला वाईट वाटत नाही, पण आज इतकं का वाईट वाटलं काय माहीत. रीना म्हणाली, ए दिव्या, अगं काय झालं? स्वीटी म्हणाली, काही नाही, तू जा आणि माझी बुक घेऊन ये त्याच्याकडून. रीना गेली आणि आर्यनला म्हणाली, आर्यन, दिव्याने तिचे बुक्स मागितले आहेत. आणि आर्यन म्हणाला ओके. आणि पुन्हा तो काहीच बोलला नाही. रीना पुन्हा म्हणाली, आर्यन, अरे दिव्याने बुक्स मागितल्यात, दे ना. आर्यन म्हणाला, रीना ऐकलंय मी, तुला जा म्हणालो ना तर जा ना. पण आर्यननं अजिबात पुस्तकं दिली नाहीत. रीना म्हणाली, दिव्याला काय सांगू? आर्यन म्हणाला, तिला सांग की मी तिच्या नोट्स वाऱ्यावर फेकून दिल्या. रीना शॉक होऊन म्हणाली, आर्यन खरंच तू असं केलं? आर्यन तिला म्हणाला हो, आणि तिलाही असंच सांग, नाव गो. आता रीना आली आणि दिव्याला तसंच सांगितलं, पण आता स्वीटीला जास्त शॉक बसला नाही.
दुःख वाटलं नाही किंवा आर्यनचा रागही आला नाही, कारण ती तर नाराज होती. आणि थोड्या वेळाने तो तिच्या क्लासरूममध्ये आला आणि म्हणाला, हे हॅलो मिस चिअर गर्ल. आणि स्वीटीने त्याचा आवाज ऐकून त्याच्याकडे पाठ फिरवली आणि तिलाही त्याचं तोंड बघायचं नव्हतं आणि त्यालाही तिचं तोंड दाखवायचं नव्हतं, म्हणून मग तिने तोंड फिरवलं. मग ती चिडून म्हणाली, Aryan, don't call me cheer girl. तुला माझ्याशी नीट बोलायचं असेल तर बोल, नाही तर नाही बोललास तरी चालेल. आणि आर्यनने भुवया उंचवल्या आणि म्हणाला, ओके सो मिस सुभेदार, हे घ्या तुमची पुस्तकं. आणि स्वीटी म्हणाली, तू रीनाजवळ का पुस्तकं दिली नाहीत? तू कशाला आलास? आर्यन म्हणाला, कारण मी पुस्तकं क्लासरूममधून घेऊन गेलो होतो ना, मग इथेच आणून द्यायला हवीत असं कोणीतरी मला मागच्या वेळी म्हणालं होतं. आणि स्वीटीने तोंड वाकडं केलं. आणि आर्यन तिला म्हणाला, तू आत्ताही मला कॉंग्रॅच्युलेशन नाही करणार का? अगं आपण जिंकलोय. स्वीटी गाल फुगवून म्हणाली, आपण नाही, मी नाही जिंकले, तू जिंकला असशील. मी तुझ्यासोबत नव्हते, जबरदस्ती मला घेतलं होतं. आणि तू माझे हात का बांधले होतेस? आर्यन म्हणाला, अगं तू गाडीवर बसायला तयार नव्हतीस आणि तू गाडीवरून पडली असतीस म्हणून तुझे हात बांधले. आणि मला खूप जोरात गाडी चालवायची होती. आपल्याला किती अंतर कव्हर करायचं होतं बघितलंस ना? तू तर मला पकडलं नसतंस, हो ना? आणि स्वीटी थोडी पुटपुटली आणि म्हणाली, पकडलं तर होतं मी माझ्या मर्जीनं, तर म्हणाला इरिटेट होतं, डफर कुठला. आणि आर्यननं हळूच तिच्या पाठीमागे येऊन ते सगळं ऐकलं. तो हसला आणि म्हणाला, अच्छा म्हणून चिडलीस का? अगं तू मला पकडलं म्हणून इरिटेट झालो असं नव्हतं म्हणालो. स्वीटी म्हणाली, मग का म्हणालास? आर्यन म्हणाला, तू आधीची बडबड करत होतीस ना, त्याबद्दल म्हणत होतो. स्वीटी म्हणाली, नक्की ना? आर्यन म्हणाला, नक्की. आणि स्वीटी थोडी गालात हसली. तिला थोडं बरं वाटलं की तिच्या मिठीनं त्याला इरिटेट नाही झालं. आणि आता ती आर्यनला म्हणाली, कॉंग्रॅच्युलेशन आर्यन. आणि आर्यन हसून म्हणाला, thank to you and congratulation to you. आणि ही ट्रॉफी आता तू घेऊन जायची, असं आर्यन तिचंही अभिनंदन करून म्हणाला. ती म्हणाली, मला कशाला? आर्यन म्हणाला, अगं तू होती म्हणून मी पार्टिसिपेट झालो ना, नाहीतर नसतो झालो. स्वीटी म्हणाली, रीना होती ना तयार तुझ्यासोबत बाईकवर बसायला, तिला का नाही घेतलंस? ती तर प्रेयर करत होती देवाकडे तू गाडीवर बसवायला घ्यावं म्हणून. आर्यन तिच्या डोळ्यात बघून म्हणाला, रीना प्रेयर करते पण स्वतःसाठी, म्हणून मी तिला नाही घेतलं. पण जे माझ्यासाठी प्रेयर करतात त्यांचा हक्क जास्त बनतो ना माझ्या बाईकवर बसायचा. आणि स्वीटी आता थोडी खुश झाली.
आणि त्याला म्हणाली, पण ही ट्रॉफी तू घे. आणि आर्यन म्हणाला, नो, आता मी ही ट्रॉफी तुला दिली ना, एकदा दिली की दिली, आणि तुझ्याकडे राहिली काय किंवा माझ्याकडे राहिली काय, बात तो एक ही है ना, असं म्हणून तो निघूनही गेला. आणि आता स्वीटीला समजलं नाही की याला कसं कळलं मी याच्यासाठी प्रेयर करते, पण कधी कधीच हां. आणि स्वीटी ट्रॉफी घरी घेऊन आली आणि रिया म्हणाली, स्वीटी ही ट्रॉफी कोणाची? स्वीटी म्हणाली, आमची, म्हणजे माझी आणि आर्यनची. मग तिने तिला सगळा किस्सा सांगितला आणि रिया म्हणाली, चला त्या निमित्ताने का होईना पण तुम्ही दोघं भांडला नाही आणि एकमेकांशी नीट तरी बोलला असाल, हो ना? स्वीटी पुन्हा तोंड वाकडं करून म्हणाली, मम्मी जास्त कौतुक करू नकोस त्याचं, मला ना त्याच्यावर अजिबात ट्रस्ट नाही, उद्या लगेच चान्स मिळाला की बघ भांडेल माझ्याशी. आणि तुला माहीत आहे का, आजही त्यानं जबरदस्तीनं मला गाडीवर बसवलं आणि उगीचच त्या सनीसोबत भांडला. त्याचं काय वाकडं आहे त्याच्यासोबत काय माहीत. आणि रिया म्हणाली, स्वीटी आर्यन उगीचच काही करत नाही, त्याच्यामागे कारण असतात. आणि स्वीटी आता फार आश्चर्याने डोळे मोठे करून उपरोधिकपणे म्हणाली, ओ वाव, वेट मम्मी, मी टाळ घेते माझ्या हातात आणि तू ढोलकी घे. रिया म्हणाली, कशाला? आणि स्वीटी म्हणाली, तुझ्या आर्यनच्या नावाचं कीर्तन गायला. Aryan blah blah blah, Aryan blah blah blah. Riya आता खूप हसली आणि इतक्यात रियाला आर्यनचाच फोन आला गुड न्यूज देण्यासाठी. आणि रियानं गुपचूप फोन घेतला आणि स्पीकरवर टाकला. तर स्वीटीचं ते सगळं आर्यनविषयीचं बोलणं आर्यननं ऐकलं आणि चिडून म्हणाला, शैतान की नानी, आता भेटच परत, दाखवतो तुला. आणि रिया गुपचूप पुन्हा एकदा स्वीटी आणि आर्यनमध्ये आग लावून निघून गेली त्याच्याशी बोलण्यासाठी. मग स्वीटी त्या ट्रॉफीकडे बघत एकटक बसली होती आणि तिला तो रेसचा सगळा चित्तथरारक अनुभव आठवत होता. आणि तिनं आर्यनला मारलेली ती मिठी तिला आठवली आणि उगीच असं केलं असं तिलाही वाटायला लागलं. खरं तर आर्यनला या सगळ्याची गरज नाही, पण गेमचे रूल होते म्हणून त्यानं स्वीटीला गाडीवर घेतलं. आर्यन आणि ती एकत्र जिंकलेली ही पहिली ट्रॉफी होती. आणि मग तिने एक कागद काढला आणि त्याच्यावर दिव्या आर्यन असं लांब लांब लिहिलं, त्या ट्रॉफीवर चिटकवलं आणि ती ट्रॉफी कपाटात ठेवणार. इतक्यात नेहमीच्या सवयीप्रमाणे ती तिचे ओठ त्या ट्रॉफीवर टेकवायला गेली. तशी थोडी थांबली आणि गालात हसली आणि तिला काय वाटलं कुणास ठाऊक, मग तशीच ट्रॉफीचा किस न घेता ती कपाटात ठेवून दिली.